हाय हाय, हॅलो, नमस्कार. मी सीता, सीता पिचाय ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर मी आज पण रानामध्ये आलेले आणि पहिला पाऊस पडल्यानंतर भरपूर साऱ्या भाज्या येतात. ती ज्या ज्या भाज्या आहेत ना, तर मी तुमच्याबरोबर सगळ्या भाज्या शेअर करणार आहे. तर तशीच एक आज एक भाजी मी रानभाजी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर तुम्हाला दाखवणारच आहे. त्याचबरोबर मी सध्या आता इथं उभी आहे ना, तर इथं पाठीमागं बघू शकता हे शेर आहे. शिरबीर भरले ना तर याच्याला ना हे चिकने काय आहे, तर चिकना असे म्हणजे शिर भरल्यानंतर तिथे असे टिपके टिपके देतात ते हे शेरचे. बघा हे असं पान तोडल्यानंतर बघा चिक निघते. तर हे चिकना आपले शिर दुखायला लागले ना तिथे असे टिपके देतात ते. आमच्या गावाकडे देतात ते, तुमच्याकडे देतात का नाही मला नाही माहिती, पण आमच्याकडं देतात बरेच. अजूनही म्हणजे आमची आई देते, तिच्या जर शिर दुखा लागले ना ती याचे टिपके देते, त्याच्यामुळे त्याला जरा आराम भेटतो. त्याचबरोबर इकडं बघा हे आहे चित्रुकाचं झाड. तर याची ना भाजी पण करतात ती बरं का, कोवळे कोवळे हे देठं नाही काय ते, हे बघा याची भाजी पण करतात ती, तेल कांद्यामध्ये करायची, खूप छान लागते. तर याची मुळी आहे ना चित्रुकाची, तर ती मुळी ना उगाळून आणि डोक्याला म्हणजे असं उगाळून लावायचं, त्याच्यामुळे डोकं दुखायचं थांबतं.
इकडं आलती ती. अगं त्या पोर पाण्यात काय करताय?
शेणात.
दिसत नाही बरं का, झोपली तरी रडत नाही.
बघा निरगुडीचं झाड आहे, तर हे निरगुडीचं झाडाचा पाला घ्यायचा आणि पाण्यात टाकून उकळवून जर त्याच्यावर आंघोळ केली ना तर आपलं अंग दुखायचं पण थांबतं. त्याचबरोबर असं मच्छर जर झालं ना घरामध्ये तर हे गवतात टाकायचं हे पाला आणि त्याचा धूर करायचा आणि त्याच्यामुळे डास पळून जातात ते. चिलटं माशा सगळे पळून जातात या धुराने. तुम्ही पण हा प्रयोग नक्की करून बघा आणि मला सांगा.
तर चला आता मी भाजी शोधायला चालले. कोणती रानभाजी आहे ती तुमच्याबरोबर शेअर करते आणि ती भाजी कशी ओळखायची, कारण आम्ही पण फसलो होतो, त्याच्यामुळं आम्ही एका आजीला घेऊन गेलो होतो, तिने दाखवली आम्हाला का ही भाजी आहे. तर चला ती कोणती भाजी आहे तुम्हाला दाखवते तिथे गेल्यावर. कढई ठेवली होती, आता कढई घेते. चला भाजी शोधायला. भाजी काही एकाच ठिकाणी भेटत नाही. तर बघा इथं मला भाजी सापडले. ही बघा देठेची भाजी, याला म्हणतात देठेची भाजी. तर ही देठेची भाजी ना तळ्याच्या कडेला राहते किंवा असं ओलसर जागा गारव्याच्या ठिकाणी असते. त्याचबरोबर असं वावर नाही का, म्हणजे जिथं असं ओळ राहतं नाही का, ओळच जे वावर राहतं ना, ओळच्या बांधालाच राहते ही भाजी, कारण तिथं ओलसर जागा असते ना. ओळाच्या कड्याला बांधा असतो ना, तिथे पण राहते ही भाजी. तर आता मी ही भाजी ना खुडून घेते. असे कवळे कवळे देठं खुडून घ्यायचे आणि पानं पण घ्यायचे त्याच्यावाले, असे कोवळे कोवळे. आता बघा मी भाजी खुडून घेते. तिथे मला थोडीशीच भेटली, अजून शोधावं लागेल. तर अजून शोधायला लागणारच आहे, कारण ही लय थोडीशी भाजी आहे. असं बघा देठं देठच खुडायचे, कोवळे कोवळे असे वरचे, लय भारी लागते ही भाजी खायला. तर बघा एवढी खुडली. तर बघा ही जेठेची भाजी आहे आणि हे बघा लालसर असं याचं म्हणजे हे बघा हे देठ नाही का, हे लालसर ती. आणि हे बघा हे जारूड पूर्ण हिरवे, याची देठ पण हिरवे ती. आणि हे बघा याच्यामध्ये आणि याच्यामध्ये किती फरक आहे. आम्ही याच्यामुळेच फसलो होतो, लय शोधली भाजी, त्याच्यानंतर आम्हाला इकडं भेटलेली. तर बघू शकता लय फरक आहे. तुम्ही म्हणशाल दोन्ही सेम सेम दिसते ती, पण हा जारूड आहे आणि ही देठेची भाजी आहे. तर हीच भाजी खुडून घ्यायची अशी कोवळी कोवळी देठं. तर आम्ही रानातून आलेलो आहे आणि मस्त फ्रेश झाले मी. तर मग आता भाजी बनवायची म्हटलं, देठेची भाजी बनवायची ना. तर आम्ही शेताकडंच बनवणार होती ही भाजी, पण काय झालं, सारखं 5-5 मिनिटाला पाणी येत राहिलं होतं. तर लय वैताग आला. मग म्हटलं चूल पण पेटणार नाही आणि वरून पाऊस पडणार, मी खाली recipe बनवणार किंवा भाजी बनवणार. त्यामुळं म्हटलं चला मग घरी जाऊ. तर बघा मी एवढी देठेची भाजी कुठून आणलेले. तर आता मी ही ना पहिले धुवून घेते 2-3 पाण्यानं, कारण की ही भाजी म्हणजे असं उगवते ना आता मातीला, जमिनीला एकदम अशी खाली पसरून राहते, त्यामुळे याला ना बरीच सारी माती राहते. अशी झटकली ना तरी माती निघत राहते. तर मी ही पहिले ना ही भाजी धुवून घेते, चांगले 2-3 3-4 पानांना धुते. तर पानांना चांगले धुवून घेते मी, 2-3 पानांना धुते. तर बघू शकता असं धुवायच्या वेळेस समजत असेल बघा किती माती. तर आता मी चांगले 2-3 पानांना धुवून घेते. तर आता बघा मी मिरच्या कट करून घेते. भाजीसाठी मिरच्या पण कापून घेतलेल्या ती. आणि आता इथं कढई पण तापले मस्त अशी. तर आता याच्यामध्ये मी कढईमध्ये तेल टाकून घेते, तेल टाकून घेते. तेल तापलेलं आहे, तर आता मी मिरच्या टाकून घेते. तर बघा मिरच्या पण परतले ती. आता लय भाजी टाकून घेते. टाकून घेते. तर आता झाकण ठेवून घेते भाजीवर. तर ना आता भाजी शिजते ना तोपर्यंत मी शेंगदाण्याचं कूट करून घेते. जरा जाडसरच करायचं, जास्त पण नाही बारीक करायचे शेंगदाणे. तर बघू आता भाजी शिजले का नाही. तर बघा आता मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. आता हलवून घेते. एकदम थोडीशी झालेली, एकच माणूस खायला इतकीच झालेली भाजी, कारण आम्हाला तेवढीच भेटली. तर बघा भाजी पण झाली, एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने बनवली मी.
छान झाले, वेगळी चव आहे भाजीला बरं का.
हो का? तर मी मस्त अशी भाजी खाल्ली आणि खूप छान लागली. तुम्ही राजगिरीची भाजी खाल्ली आहे का कधी? तर सेम तशीच राजगिरीच्या भाजीसारखीच लागते खायला आणि एकदम साधी आणि सिंपल बनवली होती. तुम्ही पण नक्की करून बघा. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.